सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. स्वर्गीय जमालसो पाटील आणि राजमहंमद पाटील यांचा राधानगरी तालुक्याच्या विकासात महत्त्वपूर्ण वाटा आहे. त्यांचे आचार आणि विचार पुढे चालवणं हीच त्यांना श्रद्धांजली ठरेल, असं प्रतिपादन गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी केलं. तुरंबे इथं जमालसो पाटील आणि राजमहंमद पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या जमालसो पाटील आणि राजमहंमद पाटील यांची अठ्ठावीसावी पुण्यतिथी विविध उपक्रमांनी पार पडली. दूधगंगा दूध संस्थेत स्वर्गीय पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, दूध साखर बँकेचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते झालं. स्वर्गीय जमालसो पाटील आणि राजमहंमद पाटील यांनी तुरंबे गावाबरोबर राधानगरी तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न केले. अनेक बेरोजगार तरुणांना नोकरी आणि व्यवसाय देऊन त्यांना सक्षम करण्याचं काम केलंय. त्यांचेच विचार बिद्रीचे संचालक फिरोज खान पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख शाकीर पाटील पुढे नेत आहेत, असे उद्गार दूध साखर बँकेचे चेअरमन बाबासाहेब पाटील यांनी काढले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून स्वर्गीय पाटील यांना अभिवादन केलं. यावेळी गोकुळचे संचालक किसनराव चौगुले, विकास पाटील, बिद्रीचे संचालक फिरोज खान पाटील, राजेंद्र पाटील, उमेश भोईटे, फतेसिंह पाटील, शाकीर पाटील, नामदेवराव किल्लेदार, मालोजी साबळे, विजय कदम, शामराव भावके, भरत देवर्डेकर, शमशुद्दीन जमादार यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.